मी अरुण घोडके, Shivchintan. समर्थ रामदास स्वामी शिवरायांच्याबद्दल म्हणतात, या भूमंडळी ठाई धर्मरक्षा ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे. रामदास स्वामी राष्ट्रभक्त जरूर होते. देशाची अवस्था पाहून ते दुःखी होते, परंतु ते काहीही करू शकत नव्हते. शिवरायांच्या रूपात त्यांना आशेचा किरण दिसला, श्रीमान योगी दिसला. त्यांच्या आशा आकांक्षा पल्लवित झाल्या. परिस्थिती बदलल्यानंतर त्यांनी आपला राष्ट्रधर्म सांगितला. ही वस्तुस्थिती आहे. शिवरायांनी त्यांचा सन्मान केला. शिवराय सगळ्या संतांचा सन्मान करीत असत. आपल्या कार्याला त्यांचा आशीर्वाद घेत असत. पोलादपूरचे परमानंद बाबा, पैठणचे भवदास बाबा, ब्रह्मणाळचे आनंदमूर्ती, निवडीचे विठ्ठल स्वामी, वडगावचे जयराम स्वामी, चिंचवडचे मोरया गोसावी, धामणगावचे बोधले बाबा, पेडगावचे मौनी बाबा, केळशीचे याकूत बाबा, याशिवाय चिंतामणी गोसावी, गोपाळ भट्ट, पुरुषोत्तम भट्ट, महंत केवल भारती, देव भारती, केशव भट्ट, सिद्धेश्वर भट्ट, संत तुकाराम आदी सर्व संतजनांचा आदर करीत, त्यांचा सन्मान राखीत, त्यांना वतने दाने देत असत. ते आपल्या पोत्या पूर्णाचा जसा आदर करीत तसंच त्यांच्या मठांना देवस्थानांना देणग्या दिल्या, तशाच देणग्या इतर धर्मगुरूंनाही दिल्या. जमिनीच्या स्वरूपात उत्पन्न दिली, तद्वत पिरांना मशिदींनाही दिली. त्याची नोंद ऐतिहासिक कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.